सहाय्यक निबंधकांनी दिलेले ऑडिटचे आदेश रद्द करा. हातकणंगले तालुका ग्रामीण बिगर शेती नागरी सहकारी को-ऑप क्रेडिट सोसायटी सेवक पतसंस्था कर्मचारी संघटना यांच्या वतीने सहाय्यक निबंधकांनी दिलेले ऑडिटचे आदेश रद्द करण्याची मागणी करण्यात आली. दिनांक 31 जानेवारी रोजी जिल्ह्यातील सर्व नागरी तसेच ग्रामीण व महिला पतसंस्था एक दिवस बंद ठेवून नियामक मंडळाने पतसंस्थांवर लादलेल्या जाचक अटी व अंशदान देणे विरोध दर्शवण्यात आला. यावेळी हातकणंगलेचे उपनिबंधक श्री डॉक्टर SN Jadhav यांना हातकणंगले तालुका पतसंस्था संघटनेचे अध्यक्ष श्री सुधाकर पिसे व त्यांचे इतर सहकारी व जय भवानी पेठवडगाव पतसंस्थेचे चेअरमन तसेच महालक्ष्मी कोरोची पतसंस्थेचे चेअरमन यांच्या हस्ते विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी डॉक्टर SN Jadhav उपनिबंधक यांनी पतसंस्था या तळागाळातील सर्वसामान्य जनतेचे बॅकबोन म्हणून काम करीत असल्याचे त्यांनी सांगितले. खरं तर 1904 सालापासून सहकाराचे जाळे सर्वप्रथम कोल्हापूर जिल्ह्यातून राजर्षी छत्रपती शाहूंच्या कल्पनेतून साकारले असल्याचं त्यांनी म्हटले. नियामक मंडळाने अलीकडेच पतसंस्थांच्या एकूण खेळत्या भांडवलावर प्रतिवर्षी 10 पैसेप्रमाणे अंशदान देणेबाबत परिपत्रक काढले आहे. त्यास पतसंस्थांनी दर्शविलेला विरोध पाहता वरिष्ठ स्तरावर शासन दरबारी पाठपुरावा करून अंशदान कसे टाळता येईल याची जबाबदारी आपण घेत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. त्यांनी पुढे पालक अधिकारी नियुक्त करताना क आणि ड वर्गाच्या पतसंस्थांनाच लागू करणार असल्याचे स्पष्ट केले. पतसंस्थांसाठी 10 पॅरामीटर्स लागू केली आहेत. त्या चाकोरीतून काम केल्यास संस्था अधिक सक्षम, सुदृढ होतील असे सुचवले. पतसंस्थांना 5 लाखाचे ठेवीस विमा संरक्षण लागू करण्यासाठी जरूर प्रयत्न करणार असल्याचे आश्वासनही यावेळी माननीय डॉक्टर जाधव यांनी उपस्थितांना दिले. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल पाटील पारगाव यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संघटनेचे जनरल सेक्रेटरी श्री महेश कडाले यांनी मानले.
मी सौ रजनी दीपक पाटील, श्रमिक औद्योगिक कामगार सहकारी पतसंस्था MIDC Shiroli या संस्थेची सचिव. हातकणंगले तालुका ग्रामीण बिगर शेती व सेवक पतसंस्था कर्मचारी संघटना यांच्या वतीने आयोजित केलेल्या अंशदान विरोधी निवेदनासाठी इथं सर्व जमलेल्यांच्या वतीनं सांगू इच्छिते की शासनाने जो काय संस्थांवर अंशदानाचं भूत बसवलेलं आहे संस्थांच्या मालमत्तेवर, ते जाचक व धोकादायक आहे. चांगल्या संस्थांच्याकडून निधी गोळा करायचा व बुडीत जाणाऱ्या संस्थांना तो अर्पित करायचा हा न्यायिक भाग नाही आहे. तरी सर्व चांगल्या संस्थांनी त्याचा विरोध करावा एवढीच माझी विनंती.
नमस्कार, मी सचिव मौलाना आझाद पतसंस्था नवे परगाव अनिल पाटील. आज 31 जानेवारी 2025 रोजी हातकणंगले तहसील ऑफिस या ठिकाणी उपनिबंधक माननीय श्री जाधव साहेब यांना सनदशीर मार्गाने आज निवेदन देण्यात आलं. त्यांनी शासन स्तरावर, वरिष्ठ स्तरावर याचा पाठपुरावा करून शक्यतो अंशदान टाळता येईल यासाठी आपल्याला सर्वांना त्यांनी शब्द दिलेला आहे. मी जाधव साहेबांना धन्यवाद देतो आणि मी इथे थांबतो.
मी अक्का महादेवी महिला नागरिक सहकारी पतसंस्थेची व्यवस्थापिका म्हणून काम करत आहे. आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सेवक वर्ग आमच्या आज ह्या बंद मोर्चामध्ये सामील आहोत सगळे. आणि पिसे साहेबांनी सांगितल्यासारखं पतसंस्था जर जिवंत ठेवायच्या असतील तर अंशदान हे देणं चुकीचं आहे.
मी सुनील रामचंद्र भोसले, मॅनेजर, छाया कॉर्नर नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित इचलकरंजी या संस्थेचा मॅनेजर असून आज या ठिकाणी अंशदान संदर्भात जे काही एल्गार पुकारला गेला त्याला विरोध करायसाठी आम्ही सगळं एकत्र जमलो आहोत. माननीय उपनिबंधक यांना निवेदन दिलेलं आहे. अंशदान संदर्भात विरोध करण्यासाठी आज जिल्ह्यातील अनेक पतसंस्था या ठिकाणी उपस्थित राहून माननीय उपनिबंधक जाधव साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला असा शब्द दिलेला आहे की यात काही सुधारणा करून पुढील पतसंस्था चालवण्यासाठी मार्ग सुकर करण्यात येईल, अशा पद्धतीचं त्यांनी अभिवचन दिलेलं आहे.
नमस्कार, मी प्रशांत खराडे, अकाउंटंट, छाया कॉर्नर नागरिक सहकारी पतसंस्था इचलकरंजी या संस्थेचा मी आहे सेवक. तर आज या ठिकाणी हातकणंगले तालुका पतसंस्था कर्मचारी संघटनेच्या वतीने आज जो हा का मेळावा थोडक्यात सगळ्यांना घेऊन जो अंशदानाला विरोध यासाठी हा जो कार्यक्रम घेतला, यासाठी सर्व पतसंस्थांच्या मार्फत आम्ही पतसंस्था फेडरेशनला सहकार्य करत आहोत.
नमस्कार, मी मॅनेजर दादासाहेब मगदूम स्मारक समिती कसबा सांगावच्या शिक्षक सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित गंगानगर इचलकरंजी. आज 31 जानेवारी 2025 रोजी हातकणंगले तालुका कर्मचारी संघटना यांच्यामार्फत एक दिवसीय लाक्षणिक बंद पुकारण्यात आला. यामध्ये तालुक्यातील जवळपास सर्वच्या सर्व संस्थांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. हातकणंगले तालुका माननीय उपनिबंधक सो जाधव साहेब यांना आज एकजुटीने इथं सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने जाधव साहेबांना आज सदरचे निवेदन दिलेले आहे आणि या निवेदनास उत्तर म्हणून जाधव साहेबांनी पतसंस्थेच्या संदर्भात अंशदानासंदर्भात पाठपुरावा शासन निर्णय शासन ठिकाणी अवश्य करू, अंशदान न देण्यासंदर्भात आहे.
मी लोकमान्य ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मानेनगर यंदा संचालक प्रतिनिधी म्हणून आज हातकणंगले तालुक्यातील सर्व पतसंस्थांनी जे लाक्षणिक उपोषण केले ते अंशदानाला विरोध तसेच पतसंस्थांच्या ठेवीसाठी विमा संरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी जे लाक्षणिक उपोषण वर केले त्यास पाठिंबा देण्यासाठी म्हणून आमच्या संस्थेतर्फे या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून इथं उपस्थित आहे.
कर्मचारी संघटनेने अंशदानाविरोधात जो मोठं नियोजन जे केलं त्याला सर्व सहकारी संस्थांनी जो मोठ्या प्रमाणात त्याला संस्था बंद ठेवून पाठिंबा दिला आणि ते अत्यंत महत्त्वाचे सुद्धा आहे. त्याचा शासनाने कुठं संस्थानं त्याचा कोणता उपयोग करायचा हे देखील कुठं क्लिअर उल्लेख हा दिसत नाही आहे. त्यामुळे हा शासनाविरोधात जे अंशदानाविरोधात जो सहकारी संस्थांनी जो महत्त्वाचा निर्णय घेतला तो अत्यंत महत्त्वाचा आहे.